मला अतिशय आनंद आहे. निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासनं केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त आमच्या भगिनींना, आमच्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी पैसे मिळतील.
लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा झालेले आहेत. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली.
लाडक्या बहिणींनो, आता खरोखरच खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे, जी तुमच्यापर्यंत पोहोचलीच पाहिजे. राज्य सरकारने ठरवून टाकले आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्रितपणे तुमच्या बँक खात्यात जमा करायचे आहेत. होय, अगदी बरोबर ऐकलंय तुम्ही. एकाच वेळी 3000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. कॅबिनेटच्या महत्त्वाच्या बैठकीत खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याबाबत स्पष्ट आदेश दिले आहेत. ही काही अफवा नाहीये, ही अगदी ठोस आणि प्रत्यक्षात सुरू झालेली प्रक्रिया आहे. राज्य सरकारने यासाठी जवळपास 1000 कोटी रुपये मंजूर केले आहेत आणि हे पैसे सुमारे 40 लाख पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पोचणार आहेत. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या मनात जराही शंका ठेवू नका. नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये जमा होण्यास खरोखरच सुरुवात झाली आहे. सरकारने GR काढला आहे की मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असे तीनच दिवस हे वाटप पूर्ण करायचे आहे. आधीच्या 2 दिवसांत म्हणजे मंगळवारी आणि बुधवारी तर अनेक अनेक बहिणींच्या मोबाईलवर क्रेडिटचा मेसेज येऊन त्या खूप खुश झाल्या आहेत. आता ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे दिसले नाहीत त्यांना मी हमखास सांगतो, आज गुरुवार 11 डिसेंबर हा शेवटचा दिवस आहे आणि आज 12 जिल्ह्यांमधल्या बहिणींना 100% पैसे पडणार आहेत. खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकारांसमोर स्पष्ट सांगितले आहे की आम्ही 3 दिवसांचा कार्यक्रम ठेवला होता, त्यातले 2 दिवस यशस्वी झाले. आता गुरुवारी शेवटचे वाटप पूर्ण होईल. लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट अगदी मनापासून लक्षात ठेवा. जर आज तुमच्या खात्यात पैसे दिसले नाहीत तर मात्र तुम्ही अपात्र यादीत गेला तसे समजावे, कारण सुमारे 14 लाख बहिणींना यावेळी अपात्र ठरवले गेले आहे पडताळणीत. म्हणूनच कोणत्याही परिस्थितीत खाते तपासत राहा. महिला व बालविकास विभागाने 12 जिल्ह्यांची पात्र यादी बँकांना दिली आहे आणि बँकांना स्पष्ट सूचना आहे की आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे रात्री बँका बंद करायच्या नाहीत. सर्व पैसे जमा करूनच घरी जा. होय, अगदी असेच लेखी आदेश आहेत. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तुम्ही KYC पूर्ण केलेली असेल तरी चालेल, केलेली नसेल तरी आज तरी चालेल, कारण KYCची सक्ती ही 1 जानेवारी 2026 पासून लागू होणार आहे. त्याआधी नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे KYC शिवायही DBTने येतीलच. म्हणजे आज तुम्हाला थेट 3000 रुपये पडणार आहेत, यात कसलीही अडचण नाही. आणि हो, 12 जिल्ह्यांमध्ये वाटप वेगवेगळ्या वेळेत होणार आहे. GRमध्येच लिहिले आहे. सकाळी 10 ते दुपारी 2 या पहिल्या 4 जिल्ह्यांत, दुपारी 2 ते सायंकाळी 6 या दुसऱ्या 4 जिल्ह्यांत आणि रात्री 8 ते 12 या शेवटच्या 4 जिल्ह्यांत पैसे पडतील. म्हणजे रात्री उशिरापर्यंतही मेसेज येऊ शकतो, घाबरू नका, फक्त खाते तपासत रहा.
एकनाथ शिंदे साहेबांनी तर अगदी ठामपणे सांगितले आहे की कोणत्याही लाडक्या बहिणीवर अन्याय होणार नाही. ज्या पात्र आहेत त्यांना 100% पैसे मिळणारच. त्यामुळे तणाव घेऊन काही अर्थ नाही. फक्त थोडासा सबुरीने खाते पाहत राहा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मागचे 15-20 दिवस पैसे का आले नाहीत? तर उत्तर सोपे आहे. निवडणुका होत्या, आचारसंहिता होती. निवडणूक आयोगाचे नियम आहेत की मतदारांना पैसे देऊन प्रभावित होता कामा नये, म्हणून कोणत्याही योजनेचे पैसे थांबवले जातात. आता निवडणुका संपल्या, आचारसंहिता उठली, म्हणूनच लगेचच वाटपाला सुरुवात झाली आहे. आणि आता तर खूप मोठी सरप्राईज बातमी आहे, जी ऐकून तुम्हाला विश्वासच बसणार नाही. शिंदे साहेबांनी सांगितले की ज्या बहिणींनी मतदान केले आहे, अशांना मतदानाच्या सन्मानार्थ विशेष अनुदान म्हणून थेट 2000 रुपये अतिरिक्त मिळणार आहेत. म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 प्लस मतदान केले असेल तर 2000, एकूण 5-5 हजार रुपये. सकाळी अनेक बहिणींना 5000चाच मेसेज आला आहे. चौकशी केली तर कळले की मतदान केल्याबद्दलचे 2000ही जोडले गेले आहेत. प्लस ज्यांचे आधार बँकेला लिंक आहे, अशा बहिणींना गॅस सिलेंडरसाठीचे 830 रुपयेही आजच पडणार आहेत. म्हणजे एकूण 5830 रुपये एकाच दिवशी खात्यात. हे ऐकून तुमचे डोळे आनंदाने पाणावले असतील तर समजते मी, कारण आम्हालाही सुरुवातीला विश्वासच नव्हता बसत. पण आता अनेक बहिणींच्या मोबाईलवर हे मेसेज येऊन आनंद द्विगुणित झाला आहे. आता प्रश्न पडतो की हे सर्व लाभ कोणत्या 12 जिल्ह्यांत आणि कोणत्या अटींवर मिळणार? कारण सरकारला परवडणार नाही सगळ्यांना सरसकट द्यायला, म्हणून काही निकष ठेवले आहेत. पण काळजी करू नका, मी अगदी स्पष्ट आणि प्रेमाने सांगतो. सर्वप्रथम नोव्हेंबर डिसेंबरचे 3000 रुपये हे जवळपास सर्वच पात्र बहिणींना मिळणार आहेत. पण गॅसचे 830 आणि मतदानाचे 2000 मिळवण्यासाठी काही मूलभूत अटी आहेत. पहिली अट, रेशन कार्डवर नोंदवलेल्या कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी लागेल. एक रुपयाही जास्त झाला तर दुर्दैवाने हप्ता थांबेल. दुसरी अट, एका घरातून फक्त दोनच स्त्रियांचा लाभ घेता येईल, कारण काही कुटुंबात चार पाच जणींनीही फॉर्म भरला होता, त्यामुळे सरकारला 250 कोटींचा अतिरिक्त बोजा पडला होता. तिसरी अट, कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त शेती नसावी, स्वतःची, नवऱ्याची, मुलांची किंवा सासरच्या नावावरी. ही योजना खरोखर गरजू आणि गोरगरीब बहिणींसाठी आहे, म्हणून श्रीमंत कुटुंबांना यावेळी वगळले आहे. आणि हो, आज वाटप फक्त 12 निवडक जिल्ह्यांमध्येच होत आहे, कारण आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीत असेल तर आज तुमचा दिवस गोड होणारच. जिल्ह्यांची यादी आणि त्यातील निवडक तालुके पुढीलप्रमाणे आहेत, लक्षपूर्वक ऐका. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर, गंगापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा, करवीर, कागल, गगनबावडा, गडहिंग्लज, चंदगड. जळगाव जिल्ह्यातील अमलनेर, एरंडोल, चाळीसगाव, चोपडा, मुक्ताईनगर.
जालना जिल्ह्यातील अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसावंगी, परतूर, मंठा. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अक्राणी. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, कंधार. उरलेले सहा जिल्हे आणि तालुकेही आजच येतील, पण व्हिडिओ बघितला तरच कळेल, कारण सरकारने शेवटपर्यंत सस्पेन्स ठेवला आहे की नाही. आणि केवायसीबद्दलही शिंदे साहेबांनी महत्त्वाची सूचना दिली आहे की ज्या बहिणींनी फक्त मोबाईल OTP देऊन केवायसी केली आहे त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण सर्व्हर डाऊन असताना गडबडीत OTP टाकल्याने अनेकांची केवायसी अपूर्ण राहिली आहे. म्हणून आता बायोमेट्रिक म्हणजे अंगठ्याचा ठसा देऊन पुन्हा एकदा केवायसी करून घ्या. हीच खरी आणि कायमस्वरूपी केवायसी आहे. पुढची 5 वर्ष दरमहा 1,500 मिळवायचे असतील तर ही गोष्ट आता लगेच करा. आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळवायचे असतील तर फार काही करायचे नाही, फक्त आधार बँकेशी लिंक असू द्या. पण खरी मोठी बातमी ही आहे की 1 जानेवारी 2026 पासून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. अजितदादा पवार, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी मिळून हा निर्णय घेतला आहे. म्हणजे आता 830 रुपये मान्य लागण्याची गरजच नाही, थेट मोफत सिलेंडर घरपोच. आणि मतदान केलेल्या बहिणींसाठी 2000 रुपये मिळवायचे असतील तर महिला सन्मान बचत प्रमाणपत्रात किमान 50-60 हजार गुंतवा. त्याचे चांगले व्याज मिळेल आणि त्यात लाडकी बहीण असल्याचा अतिरिक्त लाभही मिळतो. याबद्दल अधिक माहिती स्टेट बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये मिळेल. लाडक्या बहिणींनो, आज खरोखर तुमचा दिवस आनंदाचा आहे. ज्या बहिणी पात्र आहेत आणि जिल्हा तालुका यादीत आहेत त्यांच्या खात्यात आज नक्की पैसे पडतील. उरलेल्या बहिणींनी केवायसी बायोमेट्रिक करून घ्यावी आणि पुढचे हप्ते सुरक्षित करावेत. सरकार तुमच्या पाठीशी आहे, फक्त थोडासा विश्वास आणि सबुरी ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या बहिणींनी केवायसी केले आहे पण तरी पैसे आले नाहीत, त्यांनी एकदा आपले आधार आणि बँक खाते लिंक आहे का ते तपासावे. काही वेळा आधार आणि बँक लिंक तुटलेले असते किंवा मोबाईल नंबर बंद असतो, त्यामुळे पैसे परत जातात. अशा बहिणींनी लगेच जवळच्या सीएससी केंद्र किंवा बँकेत जाऊन लिंक करून घ्यावे. दुसरे म्हणजे ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखांच्या आत आहे पण दाखला जुना आहे, त्यांनी नवीन दाखला अपलोड करावा. सरकारने सांगितले आहे की नवीन दाखला अपलोड केल्यावर लगेच पैसे येतील. आता एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगतो जी बऱ्याच बहिणींना माहीत नाही. सरकारने काही नवीन नियम आणले आहेत ज्यामुळे यापुढे काही बहिणींना हा लाभ मिळणार नाही. हे नियम कठोर वाटतील, पण खरं सांगतो, हे खरंच गरजूंपर्यंत लाभ पोचावा म्हणून आहे. कोणत्या बहिणींना यापुढे लाभ मिळणार नाही? ज्यांचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी आहे, म्हणजे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त दाखवलेलं आहे. ज्या कुटुंबाने नमो शेतकरी योजना, पीएम किसान किंवा इतर कोणतीही शेतकरी योजना घेतली असेल. ज्या कुटुंबात सरकारी नोकरी आहे किंवा पगार 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा ट्रॅक्टर आहे. आणि शेवटी ज्यांनी आयकर भरलेला आहे त्यांना लाभ मिळणार नाही. या निकषांमुळे सुमारे 40 ते 45 लाख बहिणींची नावे यादीतून कमी होणार आहेत. दुःख होते ऐकून, पण सरकारचं म्हणणं बरोबर आहे. ज्यांना खरंच गरज आहे त्या बहिणींपर्यंत पैसे पोहोचले पाहिजेत. एका कुटुंबाला दोन दोन तीन तीन योजनांचा लाभ घेऊन सरकारची तिजोरी रिकामी करणं योग्य नाही.
पण ज्या बहिणी खरंच गरजू आहेत आणि त्यांचं रेशन कार्ड पिवळं आहे किंवा कुटुंबात नमो शेतकरीचा लाभ घेतला आहे, त्यांनी काळजी करू नका. तुम्ही ग्रामपंचायतीत जाऊन अपील करू शकता. जर तुमचं वार्षिक उत्पन्न खरंच 2.5 लाखांपेक्षा कमी असेल आणि पुरावे असतील, तर तुमचं नाव परत समाविष्ट केलं जाऊ शकतं. आता खुशखबर, ज्या बहिणींचे ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा त्यापूर्वीचे हप्ते बाकी आहेत, त्यांचेही पैसे 15 डिसेंबरपर्यंत येतील असं सरकारने सांगितलंय. फक्त ई-केवायसी पूर्ण असायला हवी. आणि हो, आता थंडी वाढलीय ना, हे 3000 रुपये आल्यावर स्वतःसाठी एक उबदार शाल, स्वेटर किंवा लहानग्यांसाठी गरम कपडे नक्की घ्या. तुमची तब्येत चांगली राहिली तरच घर सांभाळता येईल, नाही का? आणखी काही जबरदस्त बातम्या आहेत ज्या तुम्हाला माहीतच असायला हव्यात. नंबर 1, बांधकाम कामगार योजना. ज्या बहिणी किंवा त्यांचे पती बांधकाम कामगार आहेत, त्यांना 5000 रुपये थेट अनुदान मिळतंय. काहींना 10,000 पर्यंतही मिळालेत. लवकरच नवीन अर्ज सुरू होतील. नंबर 2, मोफत भांडी वाटप. काही जिल्ह्यात सुरू झालंय. प्रेशर कुकर, तवा, भांडी सेट मोफत मिळतायत. ग्रामपंचायतीत चौकशी करा. नंबर 3, घरकुल योजना. नवीन याद्या लागल्या आहेत. ज्यांचं स्वतःचं घर नाही, त्यांनी तातडीने तपासणी करावी. नंबर 4, मोफत सोलार रूफटॉप. पंतप्रधान सूर्यघर योजनेतून 300 वॅटपर्यंत मोफत सोलार पॅनल बसवून मिळते. लाईट, पंखे आरामात चालतील. अर्ज लवकरच सुरू होतील. बहिणींनो, या सगळ्या योजना तुमच्यासाठीच आहेत, पण त्यासाठी एकच गोष्ट लागते, तुमची ई-केवायसी आणि योग्य कागदपत्रे. अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी म्हणतंय योजना बंद झाली, कोणी म्हणतंय सगळ्यांचे पैसे येणार नाहीत. अशा लोकांना सांगा, आम्ही सरकारच्या अधिकृत वेबसाईट आणि विश्वासू बातम्यांवर विश्वास ठेवतो. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, आजची ही बातमी गंभीर आहे. काहींसाठी ही आनंदाची सुरुवात आहे, तर काहींसाठी एक धक्का आहे. पण हा धक्का तुमच्या लक्षात आणून देतो की योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमची जबाबदारी पूर्ण करावी लागेल. केवायसी, बँक लिंकिंग आणि उत्पन्न दाखला या गोष्टी तपासून पहा. जर काही चुकीचे असेल तर ते सुधारा. सरकारकडे वेळ मागा, पण तुमची प्रक्रिया पूर्ण करा. आणि ज्यांना आज पैसे मिळणार आहेत, त्यांनीही एक काम करावे. त्यांच्या बँक खात्याची नोंद घ्यावी. पैसे आले की नाही ते तपासावे, कारण अनेक वेळा तांत्रिक अडचणींमुळे पैसे येण्यास उशीर होऊ शकतो. घाबरू नका. सरकारने 11,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. लाडक्या बहिणींनो, हे फक्त पैशांचं नाही, तर तुमच्या सक्षमीकरणाचं, तुमच्या स्वाभिमानाचं लक्षण आहे. सरकार तुमच्या पाठीशी आहे. पुढच्या काळात आणखी चांगल्या चांगल्या योजनांचा पाऊस पडणार आहे. फक्त एकच विनंती, ज्या बहिणींना आज पैसे मिळाले त्यांनी इथे कमेंट करून सांगा की कोणत्या जिल्ह्यातल्या आहात आणि किती वाजता पैसे मिळाले, जेणेकरून इतर बहिणींनाही आनंद होईल आणि विश्वास बसेल. आणि अशाच खऱ्याखुऱ्या बातम्या, अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कारण पुढचे हप्ते, नवीन योजना सगळे आधी इथेच येणार आहे. खूप खूप शुभेच्छा आणि लवकरच खात्यात 5830 दिसल्यावर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र, जय लाडकी बहीण.